स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. मुख्यमंत्र्यांनी करून दाखवलं. ज्यावेळेला लोकसभेमध्ये दोन उमेदवारांचे तिकीटं कापले गेले, कृपाल तामाणे असतील किंवा भावना गवळी असतील, यांची तिकीटं कापली गेली, मात्र त्यांना आश्वासन दिलं होतं की तुम्हाला पुढच्या वेळेला आम्ही पुनर्वसन करून. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री असलेले Eknath Shinde तो शब्द पाळला आणि त्यांनी करून दाखवलं की त्या दोघांना पुन्हा एकदा विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पुनर्वसन केलेलं आहे. आता ते विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जिंकून आलेले आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला पाळला. त्यामुळे आगामी काळामध्ये अनेक आमदारांचे तिकीट कापले जातील, त्यांनाही वेगवेगळे आश्वासन देण्याचं काम जे मुख्यमंत्र्यांनी केलं जाईल. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी स्ट्रॅटेजी आखलेली आहे. बघा, ज्यांचं तिकीट कापायचं असेल भविष्यामध्ये त्यांना सांगेल, बघा मी दोन लोकांचं पुनर्वसन केलं, तुमचं परत असं मी पुनर्वसन करतोय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी राजकीय खेळ खेळलेले आहे. लक्षात घ्या, पुढच्या काही आमदारांचं तिकीट कापायचं, जे वाचाळ आहेत, काही ज्यांचे करिश्माचा करू शकले नाहीत, काही सर्वेमध्ये आगामी काळामध्ये ज्यांना धोका आहे, काही त्यांची शिवसेना आगामी काळामध्ये 4 ते 5 लोकांची तिकीटं कापली जाणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी एक स्पष्टपणे संकेत दिलेला आहे की दोन लोकांना त्यांनी घेतलेलं आहे की बाबा मी तुमचं पुनर्वसन केलं आहे, बघा मी तुमचं लोकसभेला भाजपने विरोध केला होता, तुम्ही सर्वेमध्ये कमी होते, तर मी तुम्हाला विधान परिषद घेतलं आणि आता तुम्हाला आमदार केलेलं आहे. त्यामुळे काही शिवसेनेच्या आमदारांची तिकीटं कापली जाणार, त्यावेळेला त्याच आमदारांना अशा प्रकारचं आश्वासन दिलं जाणार. त्यामुळे मुख्यमंत्री राजकीय खेळी खेळलेली बघा, पुढच्या काही लोकांना संकेत द्यायचे होते, काही सांगायचं होतं की बाबा यांचं तिकीट कापलं पुनर्वसन केलं, तशाच प्रकारे आम्ही तुम्हाला शब्द देतो. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी करून दाखवलं. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री पक्ष संघटनेत विस्तारात हे प्रभावी होताना दिसून येत आहे. खरंच दिल्ली शहर सुद्धा खुश आहे, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी 7 जागा ज्या आहेत ते शिवसेनेला मिळालेल्या आहेत. त्यामुळे जरी या 7 जागा मिळाल्या असल्या तर त्या काही फार काही पक्ष संघटना वगैरे मिळाल्या नाही, खूप मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपये खर्च करून ह्या निवडणुका जिंकलेल्या आहेत शिवसेनेने. त्यामुळे शिवसेने पक्ष संघटना विस्तार, लोकांची सहानुभूती वगैरे असं काही नाही, हे निवडणुका पैशाच्या जोरावर निवडून 7 जागा आलेल्या आहेत. त्यामुळे परंतु जरी काय असलं तर शेवटी कागदावर संख्याबळावर शिवसेना ही 7 लोकसभा निवडणुकीमध्ये आलेले हे वास्तव आपल्याला करावं लागेल. त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी करून दाखवलं, दोन लोकांना त्यांचं पुनर्वसन केलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा राज्यामध्ये पक्ष संघटना विस्तार वाढवण्यासाठी आता त्यांना जोश उत्साह आलेला आहे. कारण असं दिल्ली शहरांनी सुद्धा त्यांना आता स्वातंत्र्य दिलेलं आहे. तुम्ही पक्ष संघटना विस्तार वाढवा भविष्यामध्ये निवडणुकीच्या दृष्टीने. तर 2 दिवसापूर्वी ते दिल्लीत भेटून आलेले आहेत. त्यामुळे पक्षाचा विस्तार कसा होईल या दृष्टीने आता मुख्यमंत्री Eknath Shinde हे आलेले, भविष्यातल्या मराठा चेहरा म्हणून दिल्ली शहरात त्यांना पुढे करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी करून दाखवलं असंच म्हणावं लागेल. धन्यवाद.